एका आठवड्यात दिवस असते सात आणि सुदर्शनरावांचे नाव घेते, आज आहे मकर संक्रांत. छोट्यांचे बोरनाण, मोठ्यांची पतंगबाजी, सुवासिनींचा हळदी कुंकू सर्व घेऊन आला आहे आज मकर संक्रांतीचा उत्साह. सो माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला तर आपली सुरुवात तर चहाने झालेली आहे, मस्त फर्स्ट क्लास असे. सो चहा पिऊ आणि आजच्या आपल्या स्वयंपाकाला लागू. तोपर्यंत सकाळपासून सगळ्यांचे मेसेज वगैरे येत होते मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. सो म्हटलं आपणही सगळ्यांना मेसेज करू, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊ, मगच कामाला लागू. कारण एकदा आपण जरी काम चालू केलं ना तर स्वयंपाकाचं वगैरे तर परत पेंडिंग होतं, मग परत दुपार होतो. दुपारनंतर सगळ्यांना लेट मेसेज जाण्यापेक्षा विचार केला की चला सकाळी सकाळी पटकन आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊ. खूप जणांचे मेसेज आपल्याला ऑलरेडी आलेले आहेत, स्टेटस ठेवायचं होतं आणि आपल्या यूट्यूबला पोस्टसुद्धा करायची होती. सो म्हणून म्हटलं की ते सकाळी सगळं आवरले आणि म्हटलं की आपण एकदा कामाला लागू. तर ॲक्च्युली मी आजचा बेत आहे पुरणपोळीचा बेत मी खरंच केलेला नाही आहे, कारण एकदाच खातात एकच पोळी आणि नंतर खात नाहीत. मग विचार केला की आपण काय करू. सो मी म्हटलेलं होतं काल की खवा होता माझ्याकडं. सो सकाळी मग मी काय केले की बासुंदी, चपाती, बटाट्याची भाजी आणि नंतर ना आमटी केली आणि मस्त असा मसाले भात केला. सो हा आपला सकाळचा आहे. आणि मग मी बनवले ॲक्च्युली मसाले भाताचा व्हिडिओ आपल्याला गेलेला होता. मग मी म्हटलं की त्या व्हिडिओ करत बसलो ना तर परत स्वयंपाकाला खरंच खूप वेळ होतं, म्हणून म्हटलं की आपण ते नको करायला व्हिडिओ. सो त्यासाठी मी आवरले सगळं आणि मग म्हटलं की आपल्याला करायचं आहे upama आणि तेही कर्नाटक स्टाईल जरासं बनवूया आपण. खरंच खूप छान लागते कर्नाटक स्टाईल पण, आणि अलीकडे ना सगळे महाराष्ट्रामध्ये पण बनवतात. सो विचार केला की चला एक छोटीशी रेसिपी पण आपण उपमाची रेसिपी शेअर करू. आज म्हणेल आज मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशीच कशाला उपमाची रेसिपी, एकदा करून बघा, खरंच खूप आवडेल सगळ्यांना. म्हणून मी विचार केला की एकदा आपण बनवू, शेअरही करू. आता बाकीचं स्वयंपाक तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काहीतरी वेगळं आपण करायचं म्हटले ना की आणि मेनू करायचं म्हटले ना तर कटिंग पहिला करून ठेवावं लागतं. कटिंग जर झालं ना की प्रत्येक कुठली कुठलीही रेसिपी आपली ना की पटकन आणि लवकर होते. म्हणून मी विचार केलेला होता की प्रत्येकाचं कटिंग, आता आपल्याला बटाट्याची भाजी करायचं त्यासाठी काय लागणार आहे ते कटिंग मी बाजूला केलेली, उपम्यासाठी करून ठेवलेली होती, पुलावसाठी वेगळं करून ठेवलेली होती, आमटीसाठी वेगळं करून ठेवलेली होती. सो अशा पद्धतीने वेगवेगळ्या पहिल्यांदा सुरुवातीला कटिंगच करून घेतली आणि मग नंतर ना पट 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 फोडणी वगैरे द्यायला सुरुवात करायची. ह्या हिशोबाने मी सगळंच कटिंग तयार करून ठेवलेले होते. तांदूळही मी घेतलेले होते दोन वाटी. तर ॲक्च्युली मी सकाळ संध्याकाळचा दोन्ही स्वयंपाक ॲट अ टाईमच करते, कारण संध्याकाळी हळदी कुंकूला आपल्याला चार ठिकाणी जायचं आहे आणि नंतर ना श्रीषासुद्धा एक्झाम सुरू आहे, सो तिच्यामध्ये पण जास्त वेळ नको, कारण हळदी कुंकू करून यायचं, सण आपला असणार आहे.
आणि आजकालच्या मुलांना तर ना नुसतं निमित्तच लागत असतं. सो म्हटलं की नाही आपण पटकन आवरू. चला आता आपण उपमाची रेसिपी बघू. थोडीशी कर्नाटक स्टाईलमध्ये आहे, तुम्ही म्हणू शकता, किंवा साऊथकडे ना की अशा पद्धतीनं थोडं करतात. आणि आता मोस्टली आमच्या घरी upama जास्त बनत नसतो, बट अशा उपमाला ना की उपमाच नसते, खरंच सांगते, मस्त लागते. तुम्ही नक्की एकदा असं करून बघा. तेल घ्या, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, कढीपत्ता टाकले आणि मिरची टाकलेली आहे. मस्त असं त्याला फ्राय करून म्हणजे तडतडून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. मी थोडं लांबडे चिरून घेतलेला आहे कांदा, त्यामुळे हे गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत ना ह्याला की भाजून घ्या. आणि आपल्या आता सध्या मार्केटमध्ये की आपला आता सीझनच आहे ना की ह्या सगळ्या गाजर म्हणा किंवा मटर म्हणा की हे भाज्या आपल्याला ताजे खरंच खूप छान मिळतात आणि त्याची चव खरंच खूप वेगळी असते जे आपण फ्रोझन आणतो त्याच्यापेक्षा. सो मस्त लागतं. नंतर ना ह्यामध्ये उडीद टाका. आता नॉर्मली जरी हे तुमच्याकडं गाजर किंवा टोमॅटो नसेल किंवा मटार नसेल तरीही चालेल, पण प्रत्येक वेळेला upama करताना उडीद डाळ टाका, एक नंबर लागतो. नंतर मी इथं थोड्याच प्रमाणामध्ये मटरसुद्धा टाकलेली आहे आणि नंतर छान अशी परतून घ्या. आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ना की ह्यामध्ये मीठही टाकून घ्या. मीठ टाकलं तर पटकनही शिजलं जातं सगळ्या भाज्या. सो अशा पद्धतीने मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून नंतर आपण थोडंसं परतून घेऊ. ह्यामध्ये हळद टाकलं तरी चालेल, पण हळद अवॉइडच करते, कारण ॲक्च्युली खूप आमच्या गावाकडे जरासं हळद टाकून पण upama वगैरेही केले जातात, बट मी इथं नाही करत. आता परफेक्ट तुम्हाला प्रमाण सांगायचं म्हटलं ना, तर कुणाला मऊ मऊ upama आवडतो किंवा कुणाला थोडंसं फळफळीत सुकं आवडतं, तर मी इथे ना मीडियम करण्यासाठी की एक वाटी रवा असेल तर तुम्ही तीन वाटी पाणी घ्या. मी इथं अडीच वाटी टाकलेलं आहे, बट थोडंसं पाणी कमीच पडलं. एक वाटीसाठी तीन वाटी तुम्ही पाणी घेऊ शकता आणि पाणी गरम घ्या, त्यामुळे upama असा छान सुटतोसुद्धा आणि मऊसुद्धा होतो. आणि मस्त असा upama तुम्हाला खायचा असेल ना तर एक परफेक्ट मेजरमेंट ठेवा. जर तुम्हाला एकदम मऊशीत upama आवडत नसेल तर दोन वाटी सफिशियंट आहे. आणि खमंग पण एवढा स्वाद बाहेर येतो ना की पटकन खावंसंच वाटतं. आणि त्याच्यावर बारीक शेव, वाव, आता माझ्याकडे बारीक शेव नव्हती म्हणून मी काही टाकलेलं नाही आहे, बट तुम्ही टाकू शकता. आणि ज्यावेळेला आपल्या हे सगळ्या भाज्या आपण परतवत असताना तर त्यावेळेला तुम्ही लिंबू टाकला तरीही चालेल, मस्त अशी टेस्ट येते. आणि नक्की अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला कमेंटमध्ये पण सांगा नक्कीच. आणि एवढं छान आपण केलं आहे आणि आपण खायचं नाही, गरम गरमच छान लागतं, सो गरम गरम खा. डोसा करणार आहे, डोसा. हम्म? हम्म. मस्त. मी ना ह्यामध्ये गाजर घातल्या, मटर घातल्या.
अय्या
हम्म.
अय्या, ते दात दिसते ना,
हम्म. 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 दिसतंय की
ते ते हलते.
वरचं हा कर. हा आता हे पडतंय बघ.
असं कोणाकोणाबाबत झालं आहे ना तर नक्की सांगा की नाव काढलं ना तर ॲक्च्युली ते आत्ताच बनव असा हट्ट मुलांचा तरी नक्कीच असतो. सो फ्रूट कस्टर्डचा मी विचार होताच माझा संध्याकाळी, बट श्रीषाची इच्छा होती की नाही आई आत्ताच बनव. स्वीट थोडंसं खरंच खूप कमीच खात असते, त्यामुळं तिचा बासुंदीचा काही मूड नव्हता. बरं ठीक आहे म्हटलं की चल आपण आत्ताच बनवू. सो तयार केले मी, थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायलासुद्धा ठेवले आणि नंतर बाकीचे सगळे फ्रूट्स मी आता टाकते. आणि ॲक्च्युली रेसिपी सगळ्यांना माहितीच असेल, अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं मी आणि नंतर ते गरम करायला ठेवले. गरम झाल्यानंतर ना मँगो फ्लेवरचा कस्टर्ड माझ्याकडे होता, तर त्यामध्ये मी दोन चमचे घेतले, त्यातच थोडंसं दूध घालून घेतले आणि नंतर ना मिक्स केला आणि नंतर अशा पद्धतीनं छान असा तो बनवून घेतला. मिक्स करून ह्यामध्ये मी टाकले दुधामध्ये आणि नंतर थंड करायला ठेवला थोडासा. थंड झाल्यानंतर ना त्यामध्ये नंतर फ्रूट्स तुम्ही कट करून जे तुम्हाला आवडीचे फ्रूट्स आहेत ना तर ते सगळे तुम्ही घाला, मस्त असं लागतं.
हा
थांब थांब मी वाटीत देते असेल तर.
किवी घालून सगळे फ्रूट्स घाल, बनाना घालते,
बनाना पण घातले, सगळंच घातले, कॅरेट
कॅरेट व्हेजिटेबल घालते,
सगळे फ्रूट्स घालायचे असतात त्यात.
ॲपल
ॲपल पण घातले ह्यामध्ये. हे बघ,
मला टेस्ट कर.
नाही नाही ह्यात टेस्ट करायचं, मी तुला वाटीत देते थांब. उठ, वाटीतनं टाकू नकोस काय. हे धर, हे धर, मी परत फ्रीजमध्ये ठेवते याला सेट करायला. नैवेद्य दाखवून मग श्रीषाला द्यायचा विचार होता, बट नाही, आपली मुलं ही देवाघरची फुलंच असतात. सो तिला खूप खायचे क्रेविंग्स होत होते. मग म्हटले की ठीक आहे पिलू खा, आणि फ्रूट्स तरी खूपच आवडतात. सो काहीतरी वेगळंही तिला वाटत होतं. खूप दिवस झाला मी बनवलेही नव्हते, त्यामुळे तिची टेस्ट तिला वेगळीच वाटत होती. मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून दिला आणि नंतर ना हे असा आपला मकर संक्रांतीची ही थाळी कशी वाटते तुम्हाला नक्की तेही मला कमेंट करून सांगा. आणि नंतर रसगुल्लेसुद्धा आणलेले होते. सो म्हटलं की चला आजच्या दिवशी रसगुल्ला हे आपला, आणि मस्त असा आपला थाळी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी ही एक नंबर. आणि तेही रेसिपी आपण ना की टिफिनच्या सिरीजमध्ये किंवा टिफिन ज्यावेळेला आपण बनवत असतो ना सो त्यावेळेला आपण ते करू. आणि टोमॅटोची आमटीसुद्धा मी रेसिपी शेअर केलेली होती, एक नंबर लागतं, घरी सगळ्यांना आवडतं टोमॅटोची आमटी, किंवा आम्ही त्याला टोमॅटो सार म्हणतो. मस्त असं आपली थाळी तयार झालेली आहे. आणि हळदी कुंकू एक चार ठिकाणी आहे, सो तिकडेही आपल्याला जायचं आहे. आणि नंतर संक्रांतीचा दिवस म्हटल्यावरती मस्त असं फेस्टिवलचं वाटतं. फत्तूसुद्धा आलेली होती. मग ती आली ना की घराचं एक रोणकच वेगळं होऊन जातं, कारण असं छान वाटत असतं, सण असल्यासारखं वाटतं प्रत्येक वेळेला. आणि तो काही उत्साह काहीतरी वेगळाच असतो, माहीत नाही खरं. तो सण म्हटलं ना की एक पूर्ण घरातलं वातावरणच चेंज झालेलं असतं, रेग्युलर रुटीनपेक्षा वेगळं. बट थोडंसं मी भान ठेवलेलं होते, कारण श्रीषाचं पेपर आहेत, एक्झाम उद्यापासून आहेत, त्यामुळे पटकन लवकर आवरून घेऊ आपण आणि लवकर श्रीषाचा अभ्यास करायला अभ्यास घेऊ तिचा. सो त्यासाठी लवकर आवरण्याचा मी प्रयत्न केला. कशी वाटली थाळी नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.